सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या त्यातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 15,000 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये, तर कमाल दर मिळाला 1576 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 3400 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये, तर कमाल दर मिळाला 1450 रुपये. पुढची बाजार समिती आहे अहिल्यानगर उन्हाळी कांदा. आवक होती 12,329 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1050 रुपये. कमाल दर मिळाला 1550 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 1250 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये, तर कमाल दर मिळाला 1245 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती 61 क्विंटल. किमान दर मिळाला 1300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये, तर कमाल दर मिळाला 2200 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती 7266 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये, तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती 500 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये, तर कमाल दर मिळाला 1114 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती 45 क्विंटल. किमान दर मिळाला 1055 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1131 रुपये. कमाल दर मिळाला 1142 रुपये. लासलगाव निफाड आवक होती 543 क्विंटल. किमान दर मिळाला 412 रुपये. कमाल दर मिळाला.